जून दोन हजार पंचवीस वर धमाल, केसरी दोन पासून ग्राउंड झिरोपर्यंत चार चित्रपटांची मेजवानी. जून दोन हजार पंचवीस मध्ये OTT च्या जगात एक नवा उत्साह आहे. OTT च्या आगमनामुळे आता तुमच्या आवडत्या चित्रपटांचा आनंद घेणे अगदी सोपे झाले आहे. तुम्ही हवं तेव्हा, हवं तिथे, हवा तो सिनेमा पाहू शकता. या महिन्यात OTT वर मनोरंजनाची एक खास मेजवानी येत आहे. अक्षय कुमारचा मल्टीस्टार हाऊसफुल पाच, आमिर खानचा सितारे जमीन पर आणि काजोलचा माँ हे चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. पण याचबरोबर चार नवे सिनेमे OTT वर रिलीज होणार आहे. यापैकी तीन चित्रपटांनी थिएटरमध्ये प्रेक्षकांची प्रशंसा मिळवली आहे, तर एक थेट डिजिटल प्लॅटफॉर्मवर स्ट्रीम होणार आहे. स्टोलन, चार जून, Prime Video. जून दोन हजार पंचवीस ची सुरुवात एक रोमांचक क्राईम थ्रिलर स्टोलनने होणार आहे. अभिषेक बॅनर्जी आणि हरीश खन्ना यांचा हा चित्रपट चार जून रोजी अमेझॉन प्राईम व्हिडिओवर प्रदर्शित होणार आहे. करण तेजपाल दिग्दर्शित या चित्रपटात अनुराग कश्यप, किरण राव, निखिल अडवाणी आणि विक्रमादित्य मोटवानी यांचे योगदान आहे. या चित्रपटाने Venice Film Festival, Beijing International Film Festival आणि जपानच्या स्किप सिटी इंटरनॅशनल डी सिनेमा फेस्टिव्हलमध्ये प्रशंसा आणि पुरस्कार मिळवले आहे. स्टोलनची कथा दोन भावांभोवती फिरते, जे राजस्थानच्या ग्रामीण भागातील रेल्वे स्टेशनवर एका मुलीचं अपहरण होताना पाहतात. ते मुलीच्या गरीब आईला मदत करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना गुन्हेगारीच्या जगात अंधार आणि अराजकतेचा सामना करावा लागतो. जाट सहा जून, Netflix. सनी देओल आणि रणदीप हुड्डा यांचा जाट हा चित्रपट एप्रिलमध्ये प्रदर्शित झाला होता. शंभर कोटींच्या बजेटमध्ये बनलेला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सहा एक कोटी रुपयांचं नेट कलेक्शन करू शकला. पण सनी पाजीच्या चाहत्यांना त्याचा अंदाज खूप आवडला. गोपीचंद मालिनेनी दिग्दर्शित हा चित्रपट सहा जून रोजी Netflix वर प्रदर्शित होणार आहे. जाटची कथा दोन हजार नऊच्या तमिळ गृहयुद्धानंतरच्या घटनांवर आधारित आहे. रणतुंगा हा एक भयानक गुन्हेगार आहे, जो चोरीला गेलेला खजिना घेऊन श्रीलंकेतून भारतात पळून जातो. त्याची टोळी हळूहळू तीस गावांवर दहशतीचे राज्य स्थापित करते. एक अनामिक अनोळखी व्यक्ती या गावात पोहोचते आणि अन्यायाविरुद्ध लढतो. केसरी चॅप्टर दोन, तेरा जून, JioHotstar. करण सिंह त्यागी दिग्दर्शित केसरी चॅप्टर दोन अजूनही थिएटरमध्ये आहे. या चित्रपटाने अडतीस दिवसांत ब्याण्णव पूर्णांक शून्य दोन कोटी रुपयांचं नेट कलेक्शन केलं आहे.
दुर्दैवानं एकशे पन्नास कोटी रुपयांच्या बजेटमुळे तो हिट ठरू शकला नाही. आता हा चित्रपट तेरा जून रोजी JioHotstar वर प्रदर्शित होणार आहे. केसरी चॅप्टर दोनची कहाणी जलियांवाला बाग हत्याकांडानंतर वकील सी शंकरन नायर यांच्या संघर्षावर आधारित आहे, ज्यांनी ब्रिटिश राजवटीला कोर्टात खेचले. ग्राउंड झिरो सत्तावीस जून, Prime Video. तेजस प्रभा विजय देओस्कर दिग्दर्शित ग्राउंड झिरो हा चित्रपट देखील OTT वर प्रदर्शित होणार आहे. इम्रान हाशमी स्टार हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला आणि त्यानं फक्त सात पूर्णांक सात चार कोटी रुपयांचं लाईफटाईम कलेक्शन केलं. ग्राउंड झिरो सत्तावीस जून रोजी अमेझॉन प्राईम व्हिडिओवर प्रदर्शित होईल. या चित्रपटाची कथा बीएसएफ अधिकारी नरेंद्रनाथ धर दुबे यांच्या जीवनावर आधारित आहे, ज्यांनी दोन हजार तीन मध्ये दहशतवादी राणा ताहिर नदीम उर्फ गाजी बाबाला मारले. या महिन्यातील या चित्रपटांचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. तुमच्या आवडत्या चित्रपटांचा अनुभव घेण्यासाठी OTT वर या धमाल रिलीजसाठी सज्ज व्हा.